जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जर आपलं जनावर खात नसेल, जनावराला ताप आला, त्याचबरोबर आपलं जनावराचं अचानक पोट फुगलेलं आहे, तर अशा बऱ्याचशा बाबी आहेत किंवा कास सुजलेली आहे किंवा दुधातून पाणी यायला सुरुवात झाली, तर अशा वेळेला अचानकपणे जर आपल्याजवळ गोठ्यावरती रात्रीची वेळ आहे किंवा आपल्या गोठ्यावरती डॉक्टर येऊ शकत नाहीत किंवा किरकोळ आपलं जनावर एखाद्या आजाराला बळी आहे, तर अशा वेळेला आपण त्यांना कोणता उपचार देऊ शकतो याविषयी संपूर्ण अशी A to Z ही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि कमीत कमी सर्व पशुपालकांनी 100 लाईक तरी या व्हिडिओला दिल्या पाहिजेत, ही माझी तुमच्याकडून एक साधी अपेक्षा आहे. तर पशुपालक मित्रांनो, पहिली तर गोष्ट पशुपालन करत असताना आपल्याला बेसिक गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे, कारण की दुग्ध उत्पादन पशुपालन करताना आपल्याला बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतं आणि त्यामधून आपलं भरपूर आर्थिक प्रमाणामध्ये नुकसान होतं. तर ते नुकसान आपलं होऊ नये तर यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो? तर पहिली तर गोष्ट, पशुपालन आणि दुग्धोत्पादन व्यवसाय जर आपण करत असू तर आपल्या गोठ्यामध्ये तापमापी म्हणजे थर्मामीटर असणं गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला कोणताही आजार जो आपल्या गोठ्यामध्ये होईल त्यानुसार आपण त्यांना ट्रीटमेंट देऊ शकतो. तर आता समजा अशी सिच्युएशन आहे की डॉक्टर आपल्या गोठ्यावरती येऊ शकत नाही, संध्याकाळची वेळ आहे किंवा आपल्या गायीमध्ये नॉर्मल आजार आहे आणि आपल्याला घरच्या घरी ट्रीटमेंट द्यायची आहे, तर आपण त्यामध्ये काय करू शकतो? तर सर्व पशुपालकांना समजा ज्याला कोणाला लिहिता वाचता येत नाही तर त्यांनी मी स्क्रीनवरती जे तुम्हाला ट्रीटमेंट सांगणार आहे त्याचे स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा त्याचबरोबर ज्यांना लिहिता वाचता येतं त्यांनी कोणी लिहून घ्या की कोणत्या अवस्थेमध्ये आपण काय करू शकतो. आणि जर समजा आपल्याला जर जवळचे पशुचिकित्सक किंवा डॉक्टर अवेलेबल होत असतील तर आपण त्यांच्या सल्ल्यानेच ह्या गोष्टी करून घ्याव्यात. आता पहिली तर गोष्ट, समजा आपल्या गायला अचानक 102 टेम्परेचर आहे, आपली गाय कमी चारा खाते, तर माणसाप्रमाणेच आपण जसं आपल्याला कणकणी आल्यानंतर किंवा आपल्याला थोडासा ताप जाणवतोय तर आपण लगेच डॉक्टरकडे जात नाही. कधी कधी आपण पॅरासिटामॉल एखादी ढकलतो आणि दुसऱ्या दिवशी फ्रेश झालेलो असतो. तर जनावरांमध्ये सुद्धा तीच कंडिशन असते. तर अशा वेळेला आपण जनावरांना मेनोलेक्सच्या गोळ्या देऊ शकतो, ज्यामध्ये पॅरासिटामॉल हा घटक आहे किंवा मेलॉक्झिकॅम हा घटक आहे. जर समजा जनावरांमध्ये अचानक 104 ताप आहे तर अशा वेळेला काय करू शकतो? तर अशा वेळेला डोलोबॉन प्लसच्या आपण त्यांना गोळ्या देऊ शकतो, त्याचबरोबर मेनोलेक्स z प्लसच्या बोलस आपण त्यांना देऊ शकतो. समजा आता जनावर आपलं फुगलेलं आहे तर अचानक आपण त्यांना काय देऊ शकतो? तर जनावर फुगलं आहे तर सर्वात महत्त्वाचं आयुर्वेदिक उपचार म्हटलं तर थोडासा सोडा घेणे, त्याचबरोबर थोडं गोड तेल घेणे आणि त्याचबरोबर त्यामध्ये थोडासा ओवा बारीक करून टाकणे. तर ह्या गोष्टी जरी दिल्यानंतर समजा तरी आपल्याला रिझल्ट येत नसेल तर आता आपण त्यांना ट्रीटमेंट म्हणून काय देऊ शकतो? तर पॅरलॅक्स म्हणून जशी तुम्ही बॉटल बघत असाल, पॅरलॅक्स आपण पोटफुगीमध्ये वापरू शकतो, त्याबरोबर बोविलॅक्स पावडर असेल, त्याचबरोबर मेगाब्लोट असेल, त्याचबरोबर ब्लोटोसिल म्हणून एक वेटिकोनालचं औषध येतं. हे आपण गोष्टी जर आपल्या गायींमध्ये पोटफुगी असेल, ॲसिडोसिस असेल तर वापरू शकतो.
त्याचबरोबर रवत नीट फिरत नसेल तर तिथे आपण पावडर फॉर्ममध्ये काय देऊ शकतो, तर बायोस्फॉर रुमेनची पावडर असेल किंवा रुमिकेअर असेल, त्याचबरोबर मॅनकाइंड कंपनीची बफकाइंड असेल तर या पावडरांचा आपण तिथे वापर करू शकतो. आता झालं तापासाठी, पोटफुगीसाठी. आता समजा आपल्या गायची कास सुजलेली आहे, सडातून गाठी आलेल्या आहेत, तिथे जर पशुचिकित्सक अवेलेबल होऊ शकत नाहीत तर अशा वेळेला आपण त्यांना मस्टिवॉक ट्यूब इंट्रामेमरी म्हणजे सडात मस्टिवॉक ट्यूब सोडू शकतो. त्याचबरोबर मॉक्झोमस्ट जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर मॉक्झोमस्ट ठेवू शकतो. त्याचबरोबर आपण तिथे मॅमिसेपचा किंवा मॅमिटल PNC म्हणून इंटासची ट्यूब मिळते ती आपण तिथं वापरू शकतो. त्याचबरोबर जर समजा जर कासेवरती जास्त सूज आहे, ट्यूब सोडलेली आहे, तर तिथे मलम म्हणून म्हणजे साईड थेरपी म्हणून आपण एखादा हिलंट मलम किंवा रुमिन फ्लास स्प्रे, त्याचबरोबर आपला मस्टाफास्ट स्प्रे किंवा आपण तिथं मॅक्स्ट्रॉल जेल यासारखे स्प्रे किंवा जेल आपण तिथं वापरू शकतो. आता कंडिशन समजा तिसरी चौथी कंडिशन म्हटली तर आपल्या गायींमध्ये अचानक एखादी जखम झालेली आहे तर त्या जखमा क्लिअर करण्यासाठी आपण तिथं आलू स्प्रेचा वापर करू शकतो, टॉपिक्युअर स्प्रेचा वापर करू शकतो. त्याचबरोबर इंटास कंपनीचा डिमॅक्स स्प्रे आहे, तर अशा प्रकारे आपण तिथं स्प्रेचा वापर करू शकतो. त्याचबरोबर समजा आपल्या गायींमध्ये वारंवार मस्टायटिस या सडातून दुसऱ्या सडाला असा ट्रान्सफर होत असेल तर अशा वेळेला आपण कोणती ट्रीटमेंट देऊ शकतो, तर अशा वेळेला आपण इंजेक्शन जेंटामायसिन हे त्या सडामध्ये प्रत्येकी 20 मिली प्रमाण आपण 2 ते 3 दिवसापर्यंत यूज करू शकतो, याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे. तसेच समजा जर आपलं जी लहान वासरं आहेत किंवा आपली एखादी गाय आहे ती लघवी पिते तिची, त्याचबरोबर माती चाटते, तर आपण त्यांना मॅनवेट या कंपनीचा मेगाफॉस हे देऊ शकतो. त्याचबरोबर पी सोडा असेल किंवा सोडाफॉस हे त्यांची फॉस्फरस डिफिशियन्सी भरून काढण्यासाठी आपण त्यांना देऊ शकतो. त्याचबरोबर समजा जर जनावर लंगडत असेल तर अशामध्ये सुद्धा आपण त्यांना मेनोलेक्सच्या गोळ्या देऊ शकतो, त्याचबरोबर मॅक्स्ट्रॉलच्या गोळ्या देऊ शकतो. तसेच जर आपल्या जनावरांची भूक मंदावली असेल, जनावर चारा कमी प्रमाणात खात असेल किंवा मंद पद्धतीने खात असेल तर अशामध्ये त्यांना आपण ॲडबूस्ट आणि बायोबूस्ट सारख्या बोलस देऊ शकतो. आणि त्याचबरोबर त्यांच्या लिव्हरला स्ट्रेस फ्री ठेवण्यासाठी आपण ब्रोटॉनसारखं लिव्हर टॉनिक किंवा मायक्रो लिव्ह वेट, त्याचबरोबर हिपाविज लिव्हर टॉनिक किंवा लिव्ह 52 हे हिमालयाचं लिव्हर टॉनिक आपण त्यांना तिथे देऊ शकतो. तसेच समजा जर आपली गाय माती चाटत असेल तर तिच्यामध्ये आपण समजून जायचं की आयर्नची डेफिशियन्सी आहे, तर अशामध्ये जर आपली गाय खातपीत असेल, तिला टेम्परेचर नसेल पण माती चाटते, तर अशा वेळेला आपण तिला RBC रक्त किंवा शार्कोफेरॉल किंवा त्याचबरोबर आपण तिला फेरिटासच्या बोलस हे देऊ शकतो, तर तिथे आपल्याला त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. तसेच कधी कधी काय होतं की गाय वेल्यानंतर आपल्या गाय सुधरत नसतात, त्यांना भरपूर खायला टाकलं तर त्यांच्या केस अंगावरती असे भरपूर केसाळलेले आपल्याला ते जनावर दिसतात जनावरं, तर अशामध्ये त्यांचं डिवर्मिंग करण्यासाठी आपण त्यांना हायटेक वापरू शकतो किंवा जंतामध्ये त्यांना अल्बोमार देऊ शकतो किंवा जायक्लॉस देऊ शकतो. त्याचबरोबर निलजान म्हणून औषध मिळतं ते आपण त्यांना वापरू शकतो, तर तिथे आपल्याला त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. थोडक्यात सांगायला गेलं तर वरील म्हणजे व्हिडिओमध्ये सांगितलेले जे मी ट्रीटमेंट असतील किंवा कोणत्या अवस्थेमध्ये जनावरांना काय दिलं पाहिजे, आता याचा वापर आपण शक्यतो करून आपल्या पशुचिकित्सकाचा किंवा नजीकचे जे रेग्युलर डॉक्टर आपल्या गोठ्यावरती येतात त्यांच्या सल्ल्यानेच करावा. पण जर समजा अशा काही सिच्युएशन उद्भवल्या की आपले डॉक्टर आपल्या गोठ्यावरती येऊ शकत नाहीत, तर आपल्या गायला कोणत्या गोष्टीची गरज आहे किंवा कोणते सिम्पटम्स आपल्यामध्ये गाय दिसत आहेत हे आपल्या पशुपालकाच्या लक्षात येतं. मग ते सिम्पटम्स दिसल्यानुसार आपण त्यांना ट्रीटमेंट निवडावी, कोणत्या गोळ्या देणं गरजेचं आहे, मस्टॅडी झाल्यावर कोणती ट्यूब आपण त्यांना भरणं गरजेचं आहे, गाय फुगल्यानंतर त्यांना कोणतं औषध पाजणं गरजेचं आहे. तर या गोष्टीसाठीच हा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दिलेली A to Z माहिती संपूर्ण समजली असेल. जरी तुमच्या काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. आणि त्याचबरोबर अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा आणि आपलं जे 100 लाईकचं टार्गेट आहे ते नक्की पूर्ण करा. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया आणखीन एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.